प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण गजानन महाराज दिगडे यांच्या मधुरवाणीतून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे भजन व संगीतमय वातावरणाच्या माध्यमातून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात वादक म्हणून नितीन कुबडे हे तबला वादक म्हणून उपस्थित होते. तर स्वर्गीय दामोदर देवीदास तायडे यांच्या प्रथम पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे भजन व त्यांची माहिती यावेळी महाराजांनी दिली. यावेळी दिनकर राऊत, सुरेश बोंडे, सुधीर इंगोले, अभिजित दिगडे, डॉक्टर हरिभाऊ वेरुळकर, स्वराज ठाकरे, सुमित वानखडे, आमदार दादाराव केचे आणि शोभाताई काळे, ॲडव्होकेट रुपाली ठाकरे, अनिरुद्ध तिटके, प्राध्यापक अमिता तिटके, आर्यन तिटके, विनोद गुरुदे, अभिजित काळे, तनुष काळे, गुड्डू अभिजित काळे, गुड्डू सावंत तायडे, रमाताई तायडे, गंगाधर तायडे, राहुल तायडे, विठ्ठल ठाकरे, गीता वेरुळकर, पूनम काळे, रंजिता राऊत, अक्षय भट, संगीता भट, पायल सतीश ठाकरे, राजू ठाकरे यासह अनेक भावी भक्तिक व नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. Bureau report, The Sting Operation News, Amravati.